मुंबई आणि उपनगरांमध्ये वाढत्या भाडेकरू मालक वादांवरती नियंत्रण आणण्यासाठी शासनानं नवा नियम लागू केलेला आहे. आता सर्व भाडे करारांची ऑनलाईन नोंदणी अनिवार्य करण्यात आलेली आहे आणि यापुढे केवळ स्टॅम्प पेपरवरील करार वैध मानले जाणार नाहीत. किमान 19 महिन्यांचा भाडे करार आवश्यक आहे. डिजिटल शिक्का असणंही बंधनकारक आहे. निवासी घरांसाठी अनामत रक्कम 3 महिन्यांच्या भाड्या इतकी आणि व्यावसायिक मालमत्तेसाठी 6 महिन्यांच्या भाड्या इतकी ठेवता येईल. नोंदणीकृत कराराशिवाय घर भाड्यानं दिलं तर 5,000चा दंडही आकारला जाणार आहे आणि अशा पद्धतीनं मालक भाडेकरू हा वाद 10 दिवसांत सोडवला जाणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.